तर आता परत धुकायला सुरुवात झाली आहे. पण जे मला मध्ये धुकं मिळालं होतं मागे ते त्याच्यापेक्षा हे बरं आहे की ते मला काहीतरी दिसतंय तरी. मागे तर अजिबात मला एक पाच फुटावरचं पण दिसत नव्हतं, तुम्ही बघू शकता. तर आता पुढून एक बाईक येते, त्याने आपल्या फॉगलाईट चालू केलेली. एकदम स्टीलची बशी आणि स्टीलचा कप, ह्याच्यातून प्यायला जी मजा असते गावाला, खूप भारी वाटते. तर मंडळी या वाफाळलेला चहा प्यायला आणि तोंडातून पण वाफ येते आणि चहातून पण वाफ येते. तर या चहा प्यायला. पी एन पहिले पी एन. नमस्कार मंडळी, कोकणी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि मी निघालो आहे आता मुंबईला. मुंबईला जे की थोडं अर्जंट काम निघालं, आमच्या कमिटीची पण मिटिंग आहे आणि दुसरी एक दोन पण कामं आहेत, तर ती करून यायची आहेत. तर आता वाजलं आहे दीड वाजून गेलं, दोन वाजायला आलेत, पावणे दोन झालेत. तर बघू आता कुठची बोट मिळते का ते. मला पाच वाजे पाच वाजेच्या अगोदर पोचायचं आहे मुंबईला दादरमध्ये. तिथं थोडं काम आहे ते करून थोडी मीटिंग वगैरे आटपून परत मला अलिबागला यायचं आहे शेवटची बोट पकडून. शेवटची बोट सव्वा आठची असते, पण त्याच्या अगोदर मला मिळाली तर मी ती पकडून येईन. जाताना मी इन्क्वायरी करून जाणार आहे की सव्वा आठची बोट आहे की नाही, की किंवा त्याच्या अगोदरची बोट आहे का ते मी बघणार आहे. तर चला जाऊया मुंबईला, थोडी कामं आहेत ते उरकून परत रात्री रिटर्न अलिबाग. चला मंडळी, आज संडे असल्यामुळे सर्व जेटीवरती जाम गर्दी आहे. मुं अलिबागवरून मुंबईला जाण्यासाठी जी मुंबईवरून लोक शनिवारी शुक्रवारी येतात ती संडेला रिटर्न जातात, त्यांची जबरदस्त गर्दी आहे. चला मंडळी, मालदार लागले आहे आणि मालदार जबरदस्त फुल आहे, एकदम पॅक आहे. तर मी राहणार आहे लाईनमध्ये उभा. लाईनमध्ये उभा राहायचं नंतर आपल्या अजिंठा वगैरे भेटेल, काय मला घाई नाही आहे. हे बघा, जबरदस्त खचाखच भरलेलं आहे मालदार. आणि या साईडला लाईन आहे पी एन पीची. संडे असल्यामुळे रिटर्नला जाणार आहेत लोक आणि त्या साईडला रोरो लागले.
साइज थोड़ा बड़ा लगा। जो कल रेड वाली थी उसका ऐसे फ्लैट था,
अजंठाची बोटची तिकीट काढले एकशे सत्तर रुपये. मालदार पॅक होते. थोड्याच वेळाची अजंठा लागले आणि चला अजंठाला जाऊया सावकाश, मला पाचच्या आधी पोचायचं आहे. ठीक आहे, चला मंडळी, मीटिंग संपली आहे आणि मी आता आलो दादरमध्ये.
प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ वर आलेली लोकल सहा वाजून
दादरला फास्ट गाडी पकडतोय. सई सव्वा आठची गेट ऑफ इंडियावरून मला पी एन पी आहे, ती शेवटची बोट मी पकडणार आहे. आता मी दादरला आहे. चला थोडं बसतो, दमलो थोडा. तर तिथे स्लो मला भेटली असती, पण मी आलो आहे बारा नंबरला. बारा नंबरवरून गाडी पकडतो आहे. तर तिथून मला पाऊण तास लागणार आहे बोटीला, चाळीस की पंचेचाळीस मिनटं. नऊ वाजता अलिबाग. आणि थोडा वेळ थांबतो आहे. मित्रांबरोबर चहा नाश्ता वगैरे झाला. दादरला गर्दी होती जाम. चला थोडा वेळ बसतो. म्हणजे गेट ऑफ इंडियाला आलो आणि भूक लागली, काकडी घेतलं खायला. बघा काकडीचे तीस रुपये. सव्वा आठची पी एन पी आहे, तोपर्यंत मला टाइमपास करायचा आहे. नेव्हीचा काहीतरी शो होता इकडे, तर भरपूर गर्दी आहे, खचाखच प पब्लिक आहे.
ड्राइवर का एक और सीट है, दो सीट
म्हणजे थोड्या पाच मिनटामध्ये <clears throat> P N P लागणार आहे आणि माझी काकडी संपत आली आहे. काल सहा डिसेंबरला चैत्यभूमीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन करण्याचे जे लोक आले होते त्यांची गर्दी अजूनही ओसरली नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती भरपूर लोक अजून अडकून पडलेले आहेत आणि काही लोक गेट ऑफ इंडियाला पण बघायला, जेवढे लांबून ते लोक आले ते लोक गेट ऑफ इंडिया फिरायला आले आहेत. त्याच्यामुळं भयंकर गर्दी आहे. बसला, टॅक्सीला, रोडवरती खतरनाक गर्दी आहे. चला अपोलो आले आता, थोड्या टायमाने पी एन पी लागेल. अलिबाग मांडवावरून अपोलो आले आहे, फुल भरलेले आहे खचाखच. मालदार लागले आता माल, याच्यानंतर पी एन पी लागेल. पी एन पी पण यायच्या जवळ आहे. आले बहुतेक पी एन पी लागेल, एक पाच पाच मिनिटात लागेल.
मालदार बघा, अजून मांडव्यावर लोक खचाखच भरून येत आहेत. मगाशी मी आलो तेव्हा पण मालदार होती. मालदारच्या फेऱ्या चालूच आहेत, कारण आज रविवार असल्यामुळे शुक्रवारचे गेले लोक गेले होते मांडव्याला अलिबागला, ते आता सर्व परत येतात. P N P P N सव्वा आठ वाजता सुटणार आहे पी एन पी. आता जवळजवळ आठ पस्तीस झाले आहेत आणि आता सुटते, बेल वाजली. तर फायनली मला पी एन पी भेटली आणि मी जवळजवळ नऊ दहाला नऊ दहापर्यंत मी मांडव्याला पोचेन आणि त्याच्यानंतर साडेनऊपर्यंत घरी. रात्रीचे वाजले साडेनऊ बरोबर आणि मी उतरलो आहे अलिबागमध्ये मांडवा जेटीवर आणि चाललो आहे घरी. बाकीचे सर्व धावत सुटलेत पुढे, की त्यांना बसमध्ये जागा पकडायची असते, म्हणजे बस जाते त्याची सीट वगैरे पकडायची, फटाफट हे धावतात. आपली टू व्हीलर इथं आणलेली आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. तर चला एक पंधरा वीस मिनटामध्ये घरी पोचणार, म्हणजे दहा पकडा चौकात जाणार, कारण थंडी पण लागणार आहे. पण असं गारवा मला काय वाटत नाही आता पुढे उतरलो तर, पण टू व्हीलरवरती जाताना तो जाणवणार आहे थोडा गारवा. <clears throat> चला जाऊया फटाफट. मंडळी रात्रीचे वाजले दहाला पाच मिनिट आहेत, म्हणजे दहा वाजले समजा, आणि मी पोचलो आहे घरी. अजून मी घरात पण नाही गेलो, चप्पल काढतोय आणि बघूया. फोन वाजलाय, कोणाचा फोन वाजतोय? <laughs> तर घरी आलोय आणि मी पर्यंत जेवायचे थांबले सर्व. तर चला जरा फ्रेश होऊया आणि नंतर जेवून. तर दहा वाजले यायला, अर्धा तास लेट झाला, कारण सव्वा आठची बोट नऊला यायला पाहिजे होती खरं म्हणजे इथे पाऊण तासामध्ये, तर साडेनऊ वाजले यायला बोटीला आणि त्याच्यामुळे मला परिणामी घरी अर्धाच लेट यायला लागले. चला फ्रेश होतो, आंघोळ वगैरे करतो. सकाळचे वाजले सात आणि मी आता आहे इंदापूरमध्ये.
काल रात्री मी आलो मुंबईवरून आणि आज मला जायला लागलं आहे इंदापूरला. म्हणजे जायचं मला माणगावला, पण आता आहे मी इंदापूरला. सकाळी साडेपाचच्या दरम्यान मी निघालो आहे, साडेपाच पाचच्या दरम्यान घरातून अलिबागवरून, आणि आता पोचलो इंदापूरमध्ये. तर थोडं महत्त्वाचं थोडं काम आहे, ते आटपून परत अलिबागला दुपारी येणार आहे. तर रस्त्यामध्ये भरपूर थंडी आहे आणि वातावरण बघा एकदम आल्हाददायक आहे आणि सगळीकडे धुकंच पडलेलं आहे. जिकडे बघा माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता एकदम धुक्याची चादर आहे आणि रस्त्यावर पण धुकं होतं. आता थोडं उजाडलं आहे कमी, पण धुक्यातून रस्ता काढत त्याला काय मजा ती भारीच असते, तेवढं ते रिस्की पण आहे. आणि असं जेव्हा आपलं धुकं भेटतं, हायवेला भेटतं किंवा आपल्या रोडला भेटतं थंडीच्या टायमाला, तेव्हा आपण वेग मर्यादित ठेवून गाडी चालवली पाहिजे. आणि फोर व्हीलर असेल तर फॉग लाईट आणि टू व्हीलर असेल तर हेडलाईट किंवा इंडिकेटर चालू ठेवून गाडी चालवायची असते. तर आता परत धुक्याला सुरुवात झाली आहे. म्हणजे फायनली आम्ही पोचलो आहे माणगावमध्ये घरी आणि तुम्ही बघू शकता सकाळची चहा घेतो आहे. आम्ही एक दोन ठिकाणी थांबायचा प्रयत्न केला की इथे चहा घेऊया, कॉफी घेऊया, पण काही जमलं नाही आणि बरोबर पण वाटत नव्हतं कुठे, कारण टपऱ्या पण खुल्या नव्हत्या. तर सरळ आम्ही आलो घरी आणि तुम्ही बघा चहा गावच्या टाईपमध्ये मस्त. हे बघा एकदम स्टीलची बशी आणि स्टीलचा कप, ह्याच्यातून प्यायला जी मजा असते गावाला, खूप भारी वाटते. तर मंडळी या वाफाळलेला चहा प्यायला आणि तोंडातून पण वाफ येते आणि चहातून पण वाफ येते. तर या चहा प्यायला, लगेच निघणार चहा पिलं की अशी चहा प्यायची, मस्त मजा येते जरा. मस्त. माणगावला मित्राकडे आलो तर माझ्यासमोर बसले आहेत मधुकर. तर त्यांच्याच घरी मी आलो आहे. ते मुंबईवरून आले बाय रोड. ट्रेनने आला की बाय रोड आला? बाय रोड आला ना, बाय रोड आला. आणि त्याच्यानंतर मी आज सकाळी पोचलो, थोडं काम होतं त्यांच्याकडे. तर आता चहा पिऊन झाले की परतीचा प्रवास चालू होणार आहे. मंडळी हा आहे माणगाव बायपासचा ब्रिज.
ढालघर फाट्यावर आपण आतमध्ये जातो रायगडच्या दिशेने, तर हा मध्ये हा ब्रिज लागतो. तर ब्रिजचं काम कसं अपूर्णच आहे. मला वाटतं पुढे बांधकाम चालू नाही, पण इथं सामग्री थोडीफार पडलेली आहे. तर यावरून वाटतं की थोडंफार बांधकाम पुढे चालू असावं. मी काय पुढे जात नाही आहे, कारण इथे जे स्टीलचे रॉड वगैरे सर्व पडलेले आहेत आणि पुढे पण थोडं सामान पडलं आहे. वरती पण बघा बांधकाम थोडं चालू आहे, म्हणजे रॉड वगैरे लावलेले आहे. याचा अर्थ काय होतो की थोडंफार इकडे बांधकाम चालू आहे. इथे लेबर लोक राहण्यासाठी पण बघा झोपड्या वगैरे बांधलेल्या आहेत आणि इथे जनरेटर पण आहे आणि सर्व काम चालू आहे. थोड्याफार प्रमाणात, जास्त जोरात नाही आहे. तर हा थोडीशी मी तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण माणगाव बायपास आणि इंदापूर बायपास याचं काम रखडलेलं आहेच. तर एकंदरीत थोडंफार प्रमाणात काम चालू आहे. चला, हे बघा गणेश फरसाण मार्ट चालू आहे बहुतेक. हे बघा दुकान तर उघडं आहे, दुकान म्हणजे मोठी फॅक्टरीच आहे. तर तुम्ही पण नक्की या कधीतरी. मंडळी बघा किती वस्तू मी घेतल्या आहेत. मी तुम्हाला घरी गेल्यावर नक्की दाखवेन, कारण मी फरसाण घ्यायला गेलो, पण फरसाण मी घेतला अर्धा किलो आणि त्याच्यामध्ये मला अजूनही वस्तू काही दिसल्या, ते मला घ्याव्याशा वाटलं, त्या मी घेतल्या. तुम्हाला घरी गेल्यावर मी नक्की दाखवेन. चला जाऊया, उशीर पण होतोय. साडे दहा वाजता मी अलिबागमध्ये आलो. आठ वाजता मी माणगाव रिटर्नला सुरुवात केली. नंतर साडे दहा वाजता मी अलिबागमध्ये पोचलो. त्याच्यानंतर थोडा नाश्ता वगैरे केला, गोळी वगैरे घेतली आणि आपली कामाला सुरुवात केली माझ्या रेग्युलर. <clears throat> येताना मी थांबलो होतो इंदापूरला. इंदापूरला गणेश फरसाण मार्ट आहे, एक चांगली फॅक्टरी आहे तिथे आणि चांगलं प्रॉडक्ट भेटतं इथे. फरसाण आणि इतर सर्व वस्तू, ज्या फरसाण, मका चिवडा वगैरे आणखी इतर आहेत, कचोरी वगैरे ह्या सर्व वस्तू भेटतात. तर मी सहजच गेलो होतो की <clears throat> अर्धा किलो फरसाण घेऊया आपल्या मिसळ बनवण्यासाठी, पण तिथे गेल्यावर दोन चार वस्तू अजून मी विकत घेतल्या. तिथे गेल्यावर दुसरे प्रोडक्ट पण मला दिसले, मी घेतले, तुम्हाला मी ते दाखवतो. हे काय चकली स्टिक असतात ना, ते घेतलं गाठिया टाईपमध्ये, हे हे घेतलं मी. नंतर हा मी फरसाण घेतला होता, पाव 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 किलोच्या दोन पॅकेट मी घेतले होते फरसाणच्या. नंतर मी बघितलं की चकली हे तुकडे आहेत, ते पण मी घेतले. व्हाईटमध्ये आहेत, हे बघा व्हाईटमध्ये आहेत, मस्त आहेत, चांगली क्वालिटी आहे याची. नंतर अजून मला दिसलं, नंतर हे हे आहे साबुदाणे उपवासाचे, हे बघा. आणि त्याच्यानंतर ही पण चकली स्टिक असते ना, ती घेतली मी परत. <coughs> असे बघा किती मी घेतल्या, एक तीन आणि एक चार. आणि हा पोहे चिवडा, मी खाल्ला नाही अजून आहे, म्हणजे अ, अगोदर पण नाही कधी खाल्ला होता. आपण रेग्युलर दुकानामधून घेतो तो खातो, पण हा बघा आम्हाला तिथे दिसला आणि फ्रेश आहे. हा एक आहे. आणि त्याच्यानंतर मका चिवडा पण होता. तर मी तो मका चिवडा असतो ना, हे बघा, तुम्ही कधी पण दुकानात गेलात ना कुठल्याही तर असतो, पण गणेश फरसाण मार्टमध्ये चांगली क्वालिटी आहे तिथे. त्याच्यानंतर गाठिया पण घेतला मी. गाठिया मी खायचा पण जास्त मी खात नाही ते, पण गाठिया पण घेतला. बोला हा ट्राय करूया आपण, चांगला आहे बघा असं आहे. तर माझे टोटल सर्व झाले चारशे रुपये. म्हणजे काय बघा, गाठी आहे, मका चिवडा आहे आणि हे पोहे आहेत, शेवपोहे आहेत आणि फरस हे आहेत, चकली स्टिक आहेत ना, एक व्हाईटमध्ये आहे आणि एक ऑरेंजमध्ये आहे, ह्याच्यामुळे लाल कलरमध्ये आहे, हे दोन आहेत. परत हे साबु साबुदाण्याचं आहे, उपवासाचे साबुदाणा. आणि आणि ह्या दोन फरसांचे पाव पाव किलोचे, हे सर्व चारशे रुपयाला बघा, मस्त. आणि हे मी घेतलं तिथे आणि तिथून सरळ निघालो घरी. घरी आलो आणि नंतर थोडा फ्रेश वगैरे झालो आणि नंतर आपलं काम वगैरे आटपलं आणि रोजच्या रेग्युलर कामाला सुरुवात केली मग. तर तर मंडळी हा आता व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि परत भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.